मोदीजींवर या देशामध्ये सर्वांचा विश्वास आहे आणि सातत्याने जे फेक नरेटिव तयार होत आहेत त्या फेक नरेटिव्हला जनताच त्या ठिकाणी उत्तर देते आहे जोपर्यंत काँग्रेस सहित विरोधी पक्ष हे जमिनीवरची हकीकत समजून घेत नाहीत जनतेत जात नाहीत जनतेचे प्रश्न मांडत नाहीत तोपर्यंत त्यांची तो अशीच माती होत राहील हे है आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे ते स्वतःच्या मनाचं समाधान करू शकतात त्या ठिकाणी कधी वोट चोरीचा मुद्दा कधी ईव्हीएमचा मुद्दा, मुद्दा असे वेगवेगळे मुद्दे ते सातत्याने मांडतात पण ज्यावेळी कोर्ट त्यांना म्हणतं पुरावा द्या कवडीचा पुरावा देत नाही ज्यावेळी इलेक्शन कमिशन त्यांना म्हणत पुरावा द्या एक पुरावा देखील देऊ शकत नाही हवेत गोळीबार करणाऱ्यांना जमीन दिसलेली आहे अजूनही सुधरले नाहीत तर त्यांची हीच अवस्था महाराष्ट्रातल्याही या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत अशाच प्रकारची माती त्यांची होणार आहे हे या ठिकाणी भाकीत मी निश्चितपणे करू इच्छितो